नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागामार्फत निघालेल्या एका GRबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात न्यायिक अधिकारी म्हणजे न्यायाधीशांच्या 2863 पदांचे तसेच त्यासाठी सहाय्यभूत कर्मचाऱ्यांची 11,064 नवीन पदांची व बाह्य यंत्रणेद्वारे 5803 इतकी मनुष्यबळ सेवा निर्मिती करण्याबाबत GR काढलेला आहे. मित्रांनो, एकूण 7 पानाचा हा GR आहे. मी आपल्याला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो GR आपण वाचू शकता. यामध्ये मित्रांनो विविध माहिती दिलेली आहे. आपण फक्त यामध्ये कोणत्या कोणत्या जागा नवीन पदे किती निर्माण करण्यात आलेले आहेत ते पाहणार आहोत. मित्रांनो, पहिलं आहे न्यायिक अधिकाऱ्यांचे संवर्गात निहाय नियमित पदांचा तपशील. यामध्ये असणार आहेत पूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा न्यायाधीश यांचे वेतनस्तर असणार आहे J5मध्ये 1,44,840 ते 1,94,660 यांची पदे असणार आहेत मित्रांनो 527. तसेच दुसरं पद आहे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर J3मध्ये 1,11,000 ते 1,63,030 याची 652 पदे आहेत. तिसरे पद आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर J1मध्ये 77,840 ते 1,36,520 याची 1,684 अशी मिळून 2,863 पदे आहेत. मित्रांनो, पुढील मुद्दा आहे जिल्हा मुंबई नगर दिवाणी मुंबई लघुवाद व कुटुंबी न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांसाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदांच्या नियमित पदांचा तपशील. 32 जिल्हा न्यायालयातील ही वरिष्ठ लिपिक, लघुलेखक ग्रेड 1, कनिष्ठ लिपिक यांची पदे असणार आहेत मित्रांनो. वरिष्ठ लिपिकाची असणार आहेत 329, लघुलेखक ग्रेड 1मध्ये असणार आहेत 329 व कनिष्ठ लिपिकाची 658 अशी एकूण 1316 पदे असणार आहेत. मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील दिंडोशी व शिवडीसह शिरस्तेदाराची पदे असणार आहेत 118, लघुलेखक ग्रेड 1चे असणार आहेत 118, दुभाषिक असणार आहेत 118, तसेच लिपिक टंकलेखक 118 पदे असणार आहेत.
याची एकूण 472 आहेत. मुंबई लघुवाद न्यायालयात मित्रांनो लघुलेखक ग्रेड 1मध्ये 3 पदे आहेत, न्यायलिपिक 3 आहेत, अनुवाद दुभाषिक 3 आहेत, तसेच लिपिक टंकलेखकाची 3 अशी एकूण 12 आहेत. कौटुंबिक न्यायालयामध्ये विवाह समुपदेशक 154 आहेत, लघुलेखक ग्रेड 1चे 77 आहेत, शिरस्तेदार मुंबई 25 आहेत, शिरस्तेदार मुंबई वगळून 52 आहेत. तसेच सहाय्यक शिरस्तेदार 77, अभिसाक्ष लेखनिक 77, लिपिक 77, बेलिफ 77 असे एकूण 616 पदे आहेत. हे सर्व अनुक्रमांक 1 ते 4ची एकूण बेरीज असणार आहे 2416. तसेच दुसरा मुद्दा आहे बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाची पदे आहेत. 32 जिल्हा न्यायालयासाठी 658 पदे आहेत. गट क कर्मचारी म्हणजे शिपाई. मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील पदे आहेत 236, मुंबई लघुवाद न्यायालयात 6 आहेत व कौटुंबिक न्यायालयात 231 आहेत, अशी एकूण 1131. तसेच मित्रांनो दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, महानगर दंडाधिकारी व मुंबई लघुवाद न्यायालय यांच्यासाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदांचा पदाचा तपशील असणार आहे. 32 जिल्हा न्यायालयासाठी वरिष्ठ लिपिक 378, लघुलेखक ग्रेड 2 378, कनिष्ठ लिपिक 756 अशी एकूण 1512 पदे आहेत. तसेच मित्रांनो मुंबई महानगर दंडाधिकारी न्यायालयात न्यायलिपिक 247, दुभाषिक 247, लघुलेखक ग्रेड 2 247, वरिष्ठ लिपिक 247, लिपिक टंकलेखक 998 अशी एकूण 1976 पदे आहेत. मुंबई लघुवाद न्यायालयासाठी लघुलेखक ग्रेड 2 27, न्यायलिपिक 27, अनुवादक व दुभाषिक 27, लिपिक टंकलेखक 27 अशी एकूण 108 म्हणजे टोटल 1 ते 3ची एकूण बेरीज असणार आहे 3596. तसेच मित्रांनो वरिष्ठ स्तरासाठी जिल्हा न्यायालयातील बाह्य यंत्रणेद्वारे गट ड कर्मचारी शिपाई पदाची भरती असणार आहे. 32 जिल्ह्यातील न्यायालयातील शिपाईसाठी 756, मुंबई महानगर दंडाधिकारी यांच्या न्यायालयासाठी 494 व लघुवाद न्यायालयासाठी 54 अशी 1300 पदे आहेत. तसेच दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरासाठी लागणारी सहाय्यभूत कर्मचारी वृंद आहेत. 32 जिल्हा न्यायालयातील लघुलेखक ग्रेड 3मध्ये 1684, कनिष्ठ लिपिक असणार आहे 3368 असे एकूण 5052.
तसेच मित्रांनो, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ यांच्यासाठी मनुष्यबळ मर्यादित बाह्य यंत्रणेद्वारे घेण्याची सेवा गट डमधील म्हणजेच कर्मचारी 3368 असे हे पदे आहेत. याबाबत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो. लवकरच ही या पदाचे सर्व पदाची भरती होणार आहे. याबाबत शासनाने GR काढलेला आहे. तर यासाठी आपण तयार राहावं. आपण आत्ताच जी जिल्हा न्यायालयाची भरती सुरू आहे, अशाच पद्धतीने जी शासनाची पदे आहेत त्याची भरती होईल, तरी आपण करंटमध्ये अभ्यासाला सुरुवात करावी. पुनश्च एकदा ज्यांना या एक्झाममध्ये चालू असलेल्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या भरतीमध्ये अवघड गेले असतील, पेपर अवघड गेले असतील, तर त्यांना पुनश्च एकदा संधी मिळणार आहे. तर आपण या संधीचं सोनं करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि आपल्या जवळच्या नातेवाईकाला, मित्राला शेअर करायचं आहे आणि तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग, धन्यवाद.